अ, दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता आम्हाला कूपर हॉस्पिटल येथून एक संदेश मिळाला की एक महिला ॲडमिट झाली असून तिच्या चेहऱ्यावर ॲसिड सदृश्य काहीतरी द्रव फेकलेला आहे आणि त्यामुळं ती जखमी झालेली असून तिला ॲडमिट केलेलं आहे. सदरची माहिती मिळाल्यानंतर तात तात्काळ आम्ही तिथे टीम पाठवली. टीम पा पाठवल्यानंतर सदरच्या महिलेचा डोळा सुजलेला होता, डोळ्याला तिला दिसायला ब्लर होतं आणि चेहऱ्यावर पण तिच्या थोडंसं तिला जलन होत होती. तर त्यामुळं काहीतरी ॲसिड मिक्स असलेला प्र पदार्थ फेकला असण्याची चा चान्स होते. त्याप्रमाणे तिची ताबडतोब आम्ही स्टेटमेंट रेकॉर्ड केली. स्टेटमेंट रेकॉर्ड करून मालवणी पोलीस ठाणे येथे कलम एकशे चोवीस दोन म्हणजे ॲसिड फेकण्याच्या त्या संबंधाने चारशे I P C चारशे बावन्न व इतर गुण तिने त्या महिलेच्या भावाचा, महिलेचा आणि शेजाऱ्यांचे दोन फोन पण जबरदस्ती चोरून नेलेले होते. असे ते सगळे सेक्शनखाली गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर सदर आरोपीचा शोध घेत असताना आम्ही गोरेगाव, नालासोपारा सर्व ठिकाणी टीम पाठवल्या होत्या, परंतु त्याचा शोध लागला नाही. दरम्यान टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करत असताना त्याचं लोकेशन आम्हाला मिळत होतं. त्याच्या आधारे आम्ही नाशिकला एक टीम पाठवून नाशिकला त्याला ट्रॅप केला आणि तिथून त्याला अटक केलेला आहे. अटक करून त्याला मुंबईला आणला आणि कोर्टासमोर हजर केला असता तीस तारखेपर्यंत त्याला पोलीस कस्टडी भेटलेली आहे.
सर, ज्या आरोपीला तुम्ही अटक केलेलं आहे त्या आरोपीचा बॅकग्राऊंड काय आहे आणि ज्या महिलेवर अटक करण्यात आलं आहे त्या आरोपीचा संबंध काय?
ते दोघे नवरा बायको आहेत, प्रेम विवाह आहे त्यांचा, परंतु त्यांच्या दोघांमध्ये कौटुंबिक कारणास्तव वाद आहेत. त्यामुळे ती महिला मागच्या तीन महिन्यापासून तिच्या आईकडे मढ येथे राहण्यासाठी आलेली आहे आणि ती त्याच्या ज्या इतर बाहेर खाली स्वभावामुळे ती त्याच्याकडे डिवोर्स मागते, परंतु तो डिवोर्स देत नाही आणि डिवोर्स देत नसल्यामुळे त्यांचे वाद होतात. त्या वादाच्या कारणातून रागाच्या भरात त्यांनी जे फिनाईल टाईप फरशी किंवा लादी पुसण्याचं जे ॲसिड मिक्स लिक्विड असतं ते लिक्विड घेऊन आला आणि तिच्या तोंडावर फेकून तो पळून गेलेला होता.
सर, या दोघांचं लग्न कधी झालं होतं आणि हा जो आरोपी आहे त्याचा व्यवसाय काय?
दोन हजार एकोणीस साली यांचं लग्न झालेलं आहे. हा बेगारी काम करतो आणि ती त्यांनी दिलेल्या माहितीनुसार त्याच्यावर काही तुळींज पोलीस स्टेशनला ड्रग्सच्या किंवा इतर गुन्हे दाखल आहेत. त्याबाबत आम्ही त्याचा अभिलेख तपासत आहोत.
माझं नाव यास्मिन खान आहे आणि माझे व लग्नाला पाच वर्ष झाले. मला एक तीन वर्षाचा मुलगा आहे आणि माझे आणि माझ्या नवऱ्याचे काय हे नव्हतं सम चांगले.
म्हणून भांडणं लय होत होते आमचे. ते नशे लय लय नशा करत होता, म्हणून मी त्याला समजवलं की सोडून टाक नशा अशा, ते सोडायला राजी नव्हता. मग लय भांडणं झाले आमचे. तीन महिन्यापासून आईकडे होते मी. मग ते रोज फोनवरती मला धमकी देत होतं की मी तुला सोडणार नाही, मी तुला हे करणार ते करणार, तुझ्यावरती काय पण टाकून टा टाकणार, चेहरा तुझा खराब करणार, म्हणून असं असं रोज धमकी देत होतं मला फोनावरती. तर दोन तीन दिवस मी आमची काय बात झाली नाही. मग एक रात्री दोन हजार उन्नीसमध्ये,
तुमचं लग्न कधी झालेलं? मग तुम्हाला कधी कळलं की त्याचं असं बाहेर नात म्हणजे दुसरीकडे संबंध चालू आहेत?
सहा महिने पहिले.
त्याचा कोणाबरोबर संबंध चालू आहेत काय त्याच्याबद्दल?
आणि ती मला इतकं काय मा माहिती नव्हतं. ते फोनवरती एकदम मी बघितली होती तिला, आणि ते रात्र रात्रभर बाहेर बाहेर गायब होत असत होतं. कधी येत होतो कधी नाही येत, दोन दोन दिवस बाहेर असंच होतं. मी मुलाला घेऊन एकटी राहत होते घरात. मग माहिती पडलं की ते इकडे आहे कोणतरी बाई, त्याच्यासोबत त्याचं रिलेशन आहे. मग मी काय बोलले नाही, तर त्याला माहिती पडलं की मला माहिती आहे, तर लय हाणलं मला की हां हाय तर तू काय करणार, तू तू राहा तुझ्या घरी, मी काय पण करू, मी माणूस आहे, असं बोलत होतं मला. मग एक किन्नरसोबत पण त्याचं अफेअर आहे, म्हणजे किन्नरला ती किन्नर पण त्याला लय सपोर्ट करते, ती बाजूलाच राहते माझ्या घराच्या. आणि माझ्या नग लग्नानंतर मला माहिती पडलं की ते किन्नर पण तिची बायको आहे म्हणून.
मग त्याच्यानंतर आता जी घटना घडली त्याच्याबद्दल काय सांगाल?
ते कसं झालं, आता तीन महिन्यापासून आईकडे होते, तर आमचे भांडणं होते फोनवरती. मग लय धमकी दिली त्याने मला, तर मी दोन दिवस गोष्ट नाही बात नाही केली त्याच्यासोबत. तर ते एक दिवशी आता रात्री बोलले की तुला मी आता पेपर घेऊन मी चौकीला येणार उद्या, तू मला साईन करून दे तलाकचे. ते बोलले तर ते सकाळी पाच वाजता येऊन ॲसिड टाकून गेला घरी. मी झोपले होते म्हणजे.
तुम्ही झोपले होते आणि तो ॲसिड टाकून पळून गेला.
हां, पळून गेला. माझ्या बॅग बॅगमध्ये डॉक्युमेंट्स होते, पूर्ण बॅग पण घेऊन गेला.
पण तो आलेला आणि म्हणजे त्यांनीच नक्की ॲसिड टाकला हे तुम्हाला कसं कळलं?
नाही नाही, माझ्याकडे C C T V footage आहे, बघितलं मी, बघितले पण त्याला पडला ते बाईक घेऊन.
मग ज्या टायमाला त्यांनी ॲसिड टाकला त्या टायमाला तुमच्या सोबत कोण होतं का घरी?
घरी माझी बहीण होती, माझे दोन मुलं आहे, एक बहिणीचा मुलगा, एक माझा मुलगा आणि बारका भाऊ होता, आई होती घरात, सगळे होते घरात.
सो ॲसिड टाकला आणि पळाला. मग त्याच्यानंतर तुमच्यावरती म्हणजे काय पुढे पोलिसांनी काय केलं?
पळाला. पोलीसने ॲक्शन घेतला माझा तुरंत, ती माझी कंप्लेंट पण घेतली. इकडे मी कुपरला आले तर तुरंत मला कंप्लेंट घेतली आणि छानबीन चालू केली त्यांनी पण. आणि आता त्याला हा गिरफ्तार केलेला आहे, त्याला चौकीमध्ये आहे, मालवणीला ठेवलेलं आहे तिला.
तुम्हाला असं काय वाटतं की त्याच्यावर काय कारवाई केली पाहिजे?
त्याच्यावर चांगली कारवाई केलेली आहे पोलिसांनी, तर मला माहिती पडलं आता कारवाई चांगली केलेली आहे. आता त्याला जेलमध्ये ठेवलेलं आहे इकडे. मी तर मी मला तर हेच आहे की आता त्याला मोठी सजा व्हायला पाहिजे. त्याने असं केलं दुसऱ्या बायकासोबत तर असं होणार नाही व्हायला पाहिजे. जे माझ्यासोबत झालं, मी नाही चाहत की दोन कोणा अजून कोणासोबत होय हे सगळं चीज आहे.
त्याला इतकं पण नाही वाटलं की माझा तीन वर्षाचा मुलगा आहे, मला काय झालं तर ते त्याला कोण बघणार, काय पण नाही.
पण ॲसिड फेकण्याचं नेमकं कारण काय होतं?
ते तलाकचं त्याला बोलले की मला तलाक पाहिजे म्हणून त्यांनी ॲसिड टाकलं माझ्यावरती, की त्याला वाटलं की माझा कोणासोबत अफेअर आहे, पण माझा कोणासोबत काय अफेअर नाही. मी आईकडेच राहते आणि मी जॉबअप करत होते इकडे आईकडे राहून.
अच्छा, मग जे अ, तुम्ही म्हणतात की तुमचं मग घर कशावरती चालायचं?
मी इकडे इव्हेंटला जॉब करत होते. शादीमध्ये इव्हेंट असते ना, तिकडे मी इव्हेंटमध्ये जात होते जॉब करायला.
आणि मग ते कुठे क- म्हणजे जॉबला वगैरे जायचे का तुमचे हसबंड?
नाही, ते जॉब नाही करत होतं. ते धन ते वाईट विकत होतं, ड्रग्स ड्रग्स पॅडलर आहे तो.
काय काय करायचं ते?
त्याचे लय केस आहे चौकीमध्ये पण.
कुठच्या चौकीमध्ये त्यांच्यावर?
तुलिंजमध्ये, नालासोपारा ईस्ट तुलिंज चौकीला.